काय वैभव, तू इथं कसा काय?
मी हरभऱ्यावर सोकारी आहे.
काय लेका वैभव, शेठ माणूस तू चिंदी कामं करतो, शोभते काय तुले?
तू कुठे चालला रे?
अ, मी चाललो ससे पकडाले.
गेले तर ह्या कामाचा भारतरत्नच भेटते.
का रे, तू या गावातला जवळ होणार आहे म्हणे?
मले हे समजत नाही, या जवळ होणार आहे का आमदार, जो तो थेच विचारून आला.
तसं नाही, याला पोरगी नाही किती बेवकूफ असा. बरं, या रस्ता कुठं जाते?
मसनात जाते. जात काय?
नाही, मला त्याच्या पहिलेच काम आहे. आणि त्या गिल्ल्यासात काय आहे?
जहेर आहे, पेता काय?
मी फक्त गायचं दूध पित असतो, त्यानं शरीर तंदुरुस्त राहते.
अबे ओ रामदेव बाबा, लवकर चालला जा इथून. इथं गप्पा शातच बसशील तर ते ससे भारत दर्शनवर चालले जाईल.
अंकुश,
काय पाहिजे तुले?
अरे त्यापाशी दांडीचा गंज आहे काय?
कायले पाहिजे?
मला संडासले जायला काहीच नाही.
अबे डब्बा ने ना.
टाकीच्या बुडात पाणी आहे, डब्यानं पाणी काढता नाही येत, म्हणून तुला दांडीचा गंज मागू. मला समजलं तुम्ही गावाचे जवळ होणार आहे.
आता बोल, मी काय बोलू?
राजेव पोरगी लय चांगली आहे.
कोणाची?
काय माहीत.
अबे मग तुला कसं माहित पोरगी चांगली आहे म्हणून?
कोणी विचारलं तर तसंच सांगा लागते ना.
त्यानं तुला विचारलं का?
नाही.
मग?
त्या गिल्लात काय आहे?
अबे ह्या गिलासात दारू आहे, दारू, जे दोन घंट्यापासून डोळ्यासमोर तर आहे पण अजून पोटात नाही गेली. अबे तुला एवढं भेव लागते तर काऊन शौक करतो बे?
ए, हिशोबाने बोल, पैसे आहे तुझ्या अंगावर.
ए जा, नाही देत तुझे पैसे, डुबले तुझे पैसे. जो तो म्हणते जवळ होणार आहे, जवळ होणार आहे. कोण आहे बे तू? तुय तिच्या संग तर लग्न होऊच नाही देत. तिच्या संग काय, तू कोण्या पोरी संग लग्न करशील तुझ्या संग लग्न नाही होऊ देत. सा त्यानं मला दारू प्यायला नाही भेटली. निघ इथून. चल निघ, निघ पटकन इथून.
आता आमच्या गावातला जवळ होता होता राहिला, म्हणून सोयरीक चुपचाप करायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही गावातल्या तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. आम्ही गावातल्या तमाशाचा पुढचा भाग लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.